उत्तर मुंबई मतदारसंघातनं भाजपचे केंद्रीय मंत्री piyush goyal लोकसभेच्या रिंगणात आहेत. दरम्यान मतदारसंघातील गावठाणांमधनं जाताना मासळीचा वास सहन न झाल्याने गोयल यांनी नाकाला रुमाल लावला होता, असा अपप्रचार काँग्रेसनं केला. मात्र हे निखालस खोटं असल्याचा दावा स्थानिक मच्छीमारांनी केलाय. या सगळ्या कपोलकल्पित बातम्या असून काँग्रेसला उमेदवार मिळत नसल्यानं ते जाणीवपूर्वक खोटा प्रचार करत असल्याचा दावा मच्छीमारांनी केलाय. केंद्रीय मंत्री piyush goyal हे बाबई आणि वजीरा मच्छी बाजारात आलेच नाहीत. जर आले असते तर आम्ही त्यांचं उत्साहात आणि धूमधडाक्यात स्वागत केलं असतं, असंही मच्छीमार बांधव म्हणालेत.
ते आमच्या मार्केटमध्ये आलेच नाही आणि आम्ही आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू शकतो, पण ते आमच्याकडे आलेच नाही. आमच्या मार्केटला आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू शकतो आमच्या मार्केटमध्ये आले तर, पण ते कशाबद्दल आलेले काय आमच्याकडे आलेच नाही, त्यांच्याबद्दल काय सांगू मी.
piyush goyal साहेब आमच्या वजिऱ्याला आलेच नाही आहेत. ही सगळी अफवा आहे आणि असं काय घडलेलंच नाही आहे. फुकटचं हे बाबाईचं आणि वजिरा मार्केटचं नाव खराब झालेलं आहे.
पियुष भाऊ आलेच नव्हते इथे. आम्ही कसं काय सांगू, ते कधी आलेच नव्हते तो रुमाल बांधून काय करून, पण त्या इथे मार्केटमध्ये आलेच नाही, आम्ही स्वागत केलं असतं.
ज्या जागेचा घटनेचा उल्लेख केला जातो मुळातच त्या ठिकाणी ते गेलेलेच नाहीये. त्या रस्त्यावरनं त्यांची कुठली प्रचार यात्रा गेलेली नाही, तिथे कोणाशी संपर्क केलेला नाही. आणि अशा ठिकाणच्या बाबतीमध्ये जाणून बुजून हा एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न आहे. मला असं वाटतं की काँग्रेसकडे आता काहीही राहिलेलं नसल्यामुळे हा असा न घडलेला किस्सा हा जनतेमध्ये पसरवून या पद्धतीने गैरसमज पसरवण्याचं काम काँग्रेस आणि उबाठा गट जो इथे आता थोडा शिल्लक राहिलाय तो करतोय असं माझं मत आहे.